ए, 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 बीच में चढ़ भैया, ए, ए, सरको सरको सलमान में बीच में चढ़. ए भैया, पीछे पीछे, थोड़ा पीछे, हाँ पीछे आ, चल पीछे आ.
द्रकपात घ्या, साडेपाच लाख कोटींचा ही गुंतवणूक, ज्याच्यामुळे सहा ते सात लाख तरुणांना रोजगार मिळाला असता, नोकरी मिळाली असती. हा रोजगार तुमच्या डोळ्यात देखत हिरावून नेण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं. माणसाला माणसापासून तोडण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलंय. आणि असं असताना तुमच्या माझ्या पाठीमागे महागाईचा भस्मासूर लावण्याचं काम कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलंय. इथं नोकरी करणारे किती जण? माझे पत्रकार बांधव असतील.
नौकरी करने वाले कौन है?
नोकरी करने वाले कितने हैं?
आप बताओ, दस साल में जो तनख्वाह मिलती है वो डबल हो गई? हाँ, लेकिन पेट्रोल तो डबल हो गया, डीजल तो डबल हो गया, माँ बाप के लिए जो दवाई खरीदते हैं वो दवाई की कीमतें तो डबल हो गई, ये सब डबल हो गया, लेकिन हमारी तनख्वाह डबल नहीं हुई. ये then है भारतीय जनता पार्टी की. जिस भारतीय जनता पार्टी ने कहा था न खाऊंगा न खाने दूंगा, सोचिए सत्ताईस जून को प्रधानमंत्री जी ने भोपाल से भाषण दिया था, सत्तर हजार करोड़ का घोटाला. और प्रधानमंत्री जी, जो प्रधानमंत्री कहते हैं न खाऊंगा न खाने दूंगा, वही प्रधानमंत्री के अभी महाराष्ट्र का जो मंत्रिमंडल है त्याच्यामध्ये एक एक नगिने बघा ना, कुठले कुठले घोटाळे, म्हणजे मंत्रिमंडळात यायचं सर्टिफिकेट आधी घोटाळ्याचे. आणि सोलापूर उत्तर विषयी बोलायचं झालं तर सोलापूर उत्तर मध्ये नेमकं वीस वर्षात विकासाचं काम झालंय काय याचं उत्तरच सोलापूर उत्तर मध्ये सापडाना झालंय. हाच तर मोठा प्रॉब्लेम. आणि म्हणून आता वीस वर्षाची भाकरी फिरवायची वेळ आलेली आहे. हा सोलापूर जिल्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर नितांत प्रेम करणारा जिल्हा आहे. म्हणजे मरहूम युनुसभाई शेख यांना विधान परिषदेवर संधी देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी करत असताना आवर्जून त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी पवार साहेब सोलापुरात आले. म्हणजे कायम असं आम्ही म्हणतो गमतीनं की पवार साहेबांच्या काळजात सोलापूरला स्पेशल स्थान आहे आणि सोलापूरकरांच्या काळजात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना स्थान आहे. त्यामुळे आठवा दोन हजार एकोणीसची परिस्थिती, दोन हजार एकोणीसला एक एक मातब्बर नेते आदरणीय पवार साहेबांना सोडून जात होते. आम्ही प्रत्येक वेळी रोज वाचत होतो, बातम्या बघत होतो, आज हे नेते सोडून गेले, आज ते नेते सोडून गेले, ही परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्राने एक चित्र पाहिलं. पवार साहेब अनेक वर्षांनंतर ओपन जीप मध्ये उभे होते, समोर तरुणाई बेफाम नाचत होती. तरुणाई सांगत होती, साहेब महाराष्ट्र सोबतीला आहे. आणि हे चित्र सोलापुरातलं होतं आणि सोलापुरातलं हे चित्र सोलापुरातून हे चित्र संपूर्ण महाराष्ट्रात गेलं आणि दोन हजार एकोणीस ला चमत्कार घडला. तीच गोष्ट घडली दोन हजार चोवीस ला. विचार करा, आठवून बघा, आपल्या वडिलांना आठवून बघा.
ज्या बापानं घर उभं करत असताना हाडाची काडं केलेली असतात, मेहनत केलेली असते, आपल्या शर्टाच्या आतमध्ये भोकं पडलेलं बनियन लपवलेलं असतं, पण पोराच्या डोक्यावर छत दिलेलं असतं. त्या भिंती उभ्या करताना बाप राबलेला असतो, छत उभं करताना बाप राबलेला असतो, तुमच्या डोक्यावर बापाने सावली धरलेली असते. आणि आयुष्याच्या संध्याकाळी बाप अंगणात बसलेला असताना जर मागून बुलडोझरने कुठे अख्खं घरच काढून नेलं तर बापाला काय वाटेल? एकदा विचार करा. हे सगळं चित्र डोळ्यासमोर आणून एकदा विचार करा भावांनो, अख्खं घर ज्या बापाने उभं केलं त्या बापाच्या डोळ्यात देखत जर घर काढून नेलं तर त्या बापाला काय वाटलं? कुठलाही बाप खचून जाईल, कुठलाही बाप थकून जाईल, कुठलाही बाप म्हणेल संपलं सगळं. पण याच पद्धतीनं दोन जुलै दोन हजार तेवीस ला तळहाताच्या फोडाप्रमाणे जो पक्ष जपला होता, जे नेते उभे केले गेले होते, बुलडोझरने घर काढून न्यावं त्या पद्धतीने अख्खाच्या अख्खा पक्ष, अख्खाच्या अख्खं चिन्ह काढून नेलं गेलं. आणि दिल्लीतले नेते गिधाड जसं भक्षाकडे बघताना तसे बघत होते की शरद पवार नावाचा माणूस गुडघ्यावर बसला म्हणजे महाराष्ट्र झुकला, शरद पवार साहेबांनी हत्यार टाकलं म्हणजे महाराष्ट्राने शरणागती पत्करली, शरद पवार साहेबांनी मान खाली घातली म्हणजे महाराष्ट्र समोर झुकला. आणि असं असताना तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उभा राहिला आणि तो म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार लढणार आणि लढून जिंकणार. आणि त्या योद्ध्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार. त्यामुळे ही निवडणूक आदरणीय पवार साहेबांची, ही निवडणूक फक्त महेश अण्णांची नाही, ही निवडणूक आदरणीय पवार साहेबांची आहे. आणि काय माहीत तुम्ही ज्या भूमिकेसाठी म्हणता, तर मालिकेतलं एक वाक्य होतं, सगळं विसरलं तरी बापाला विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख होणं पाहायचं असतं. आणि त्याच्याच पुढे जाऊन म्हणतो, सगळ्या लढाया लढायची खुमखुमी असली तरी कधी बापाला हरू द्यायचं नसतं. आणि ही निवडणूक आपल्या बापासाठी लढायची आहे, ही निवडणूक आपल्या बापाला जिंकवण्यासाठी लढायची आहे.
युवक वर्ग या ठिकाणी उभा आहे, या सभेला आलेला आहे. यांची एकच मागणी आहे की आता बदल ही काळाची गरज आहे. आम्ही शिकतोय आपल्या सोलापूरमध्ये, पण आमच्यासाठी आमच्या मानाने काम देण्याचं काम आजपर्यंतच्या या आमदारांनी केलं नाही आणि म्हणून बदल ही काळाची गरज आहे हे ओळखून आपण सगळेजण खंबीरपणे मला साथ देत असताना मला पाहायला मिळतंय. मला अमोलदादा विचारत होते की कशी काय परिस्थिती, मी म्हणलं तिथं गेल्यावर बघा तुम्हाला ऑटोमॅटिक त्याचं हे समजेल किती उत्साह युवकांमध्ये आहे. हा उत्साह आहे तुमच्यामध्ये. पण मी मनापासून आभार मानेन अमोलदादांचा की त्यांचं हेलिकॉप्टर बिघडलं असताना सुद्धा मला धाकधूक वाटत होती दादा येतात का नाही, पण त्यांनी विट्या, मला वाटतं विट्याहून बाय रोड ते नान्नजला आले आणि नान्नजची सभा करून आत्ताच आपल्या दमानी नगर भागामध्ये पावन गणपतीच्या तिथं ते सभा करून आज आपल्यामध्ये आलेले आहेत. मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. मी फक्त आपल्याला अभिवचन देतो की कुठल्याही समाजामध्ये आपसात भांडणं होणार नाही. आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने हिंदू मुस्लिम एकत्र या शहरामध्ये स्वाभिमानाने राहू, एवढं अभिवचन मी या निमित्ताने देऊ इच्छितो. आम्ही जाती जातीमध्ये भांडणं लावणार नाही. वीस पंचवीस वर्ष तुम्ही मला नगरसेवक म्हणून पाहिलंय. बीडी घरकुल सारख्या भागामध्ये आतापर्यंत अनेक लोकांनी दंगल पेटवण्याचा प्रयत्न केला, पण ते शांतपणे मिटवण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं आणि दोन्ही समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. भविष्यात सुद्धा मी आपल्या सगळ्यांना हेच अभिवचन देतो की कुठलंही प्रसंग असला तर दोन्ही समाजाचे चार चार माणसं बसून त्याच्यातून तोडगा काढून आम्ही तुम्हाला सगळ्यांना साथ देऊ, एवढे अभिवचन या ठिकाणी आवर्जून देतो. कारण आमच्यात माणुसकी आहे आणि म्हणून आमचं चिन्ह सुद्धा तुम्हाला माहिती आहे की तुतारी वाजवणारा माणूस आमच्याकडे आहे. आम्ही नुसतं फसवून मतं घेतलेली नाहीये. आमचा जो माणूस आहे आदरणीय शरद पवार साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये जर I T कोणी आणली असेल तर ते पवार साहेबांनी आणली आहे. आणि आज मला वाटतं आपल्याला ती गरज आहे आणि पवार साहेबांनी अभिवचन दिलेलं आहे. आपला हे सरकारने धोरण बदललं नाही म्हणून I T क्षेत्रातल्या कंपन्या आज सोलापूर तर सोडून द्या, महाराष्ट्र सोडून बाहेर चाललेले आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे, पेपरमध्ये सुद्धा आलेलं आहे. पण पवार साहेबांनी सांगितलं की आपलं सरकार आल्याबरोबर या ज्या काही जाचक अटी आहेत त्या दूर करू आणि मोठ्या कंपन्या आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही तर सोलापूरमधले अनेक जिल्हे असे जे वंचित आहेत त्यांना न्याय देण्याचं काम आपण करू. आणि मला खात्री आहे की पवार साहेबांनी एकदा दिलेला शब्द ते शंभर टक्के पूर्ण केल्याशिवाय सोडत नाहीत, हे आपण बघितलेलं आहे. आपण पाहिलं, दोन अडीच वर्षापूर्वी मला त्यांनी सांगितलं होतं की उत्तरचा उमेदवार महेश कोठे असतील. नंतर मला नंतर मला कधीही तिकीट मागण्यासाठी शिष्टमंडळ वगैरे घेऊन जाण्याची पाळी आली नाही. पवार साहेबांनी सांगितलं निर्धास्त राहा, तुझं तिकीट फिक्स आहे. सगळ्या नेत्यांना बोलवून सांगितलं की मी महेशला तिकीट देतोय, तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ द्या.